नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार एक, मी तर आहे संताची लेक. माझ्या विण्याला तार एक, मी तर आहे संताची लेक. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार दोन, राम आणि लक्ष्मण. माझ्या विण्याला तारा दोन, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा चार, विठ्ठल उभा विठेवर. माझ्या विण्याला तारा चार, विठ्ठल उभा विठेवर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात.
माझ्या विण्याला तारा पाच, तू का गेला वैकुंठास. माझ्या विण्याला तारा पाच, तू का गेला वैकुंठास. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. धन्यवाद.